सुभाताई सांगतील पुढचा कार्यक्रम. सुभाताई पुढचा कार्यक्रम सांगतील.
नमस्कार सर्वांना, मी sarita waghmare पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं smart preschool education या चॅनलवर स्वागत करते. राज्य कृती समितीच्या shubha shamim ह्या नागपूरला मागण्यांविषयी काय म्हणाल्या हे व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की ऐका. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओला पटापट लाईक करा.
त्यात जो आकडा असेल त्याच आकड्याचा आग्रह त्याच मीटिंगमध्ये मी अंगणवाडीसाठी धरेन. आम्ही त्यात हेही म्हटलं की सेविका मदतनीसांना दोघांनाही समान वाढ पाहिजे, तर त्यांच्यामधला फरक कमी होईल. अर्ध्याला अर्ध्या, निम्म्याला निम्म जे काही तुम्ही देताय ते आम्हाला मान्य नाही. आपल्या मागणी पत्रकात स्पष्ट लिहिलेलं आहे, जास्तीत जास्त फरक किती असला पाहिजे, 100ला 75, जास्तीत जास्त 100ला 80 दिले तर उत्तम, ही आपली मागणी आहे. म्हणजे 26,000 जर का तुम्ही सेविकांना देत असाल तर 13,000 आम्ही मान्य करणार नाही. 20,000 पर्यंत तरी मदतनीसांना दिले पाहिजे, ही स्पष्ट आपण मागणी घातलेली आहे. त्यामुळे आशांची जी वाढ झाली तेवढीच हे सुद्धा आम्हाला मान्य नाही, त्याच्या पुढे आम्ही गेलं पाहिजे, कारण आमची सेवा, आमचं काम हे नक्कीच त्यापेक्षा जास्त आहे. 40 वर्ष झालेली आहेत काही काही महिला काम करतायत, 30 वर्ष झालेली आहेत काही काही, बऱ्याचशा मला वाटतं मॅक्झिमम संख्येने महिला ज्या आहेत त्या 30-32 वर्षापूर्वी लागलेल्या आहेत. सर्वात जास्त मोठी संख्या जी आहे ती 30-32 वर्षापूर्वी लागलेल्यांची आहे. त्यानंतर लागलेल्यांची संख्या त्या मानाने कमी आहे. म्हणजे मोठ्या संख्येने तुम्ही अनुभवी लोक आहात आणि त्या अनुभवाचा तुम्हाला नक्कीच जास्त मोबदला मिळाला पाहिजे. तुम्ही जास्त प्रकारचं काम करता, फक्त आरोग्याचं करत नाही, तुम्ही पोषणाचं काम करता, तुम्ही शिक्षण देण्याचं काम करता, त्यामुळे तुमची सेवा ही जास्त चांगल्या प्रकारची आणि क्वालिटेटिव्ह म्हणजे गुणात्मक दृष्ट्या जास्त वरचढ आहे, वरची आहे, हे आपण मंत्र्यांना चांगलं पटवून दिलेलं आहे. त्याच्यामुळे त्यांनाही ते माहिती आहे, मान्य आहे की आशांपेक्षा नक्कीच यांचं मानधन जास्त वाढलं पाहिजे, हे त्यांना मान्य आहे. कॅबिनेटमध्ये मानण्याची त्यांनी आपल्याला आश्वासनं दिलेली आहेत. पण आश्वासनावरती संप मागे घेणारे आपण लोक नाही आहोत काय? प्रत्यक्ष ठोस निर्णय तुम्ही घेईपर्यंत संप मागे होणार नाही हे सुद्धा आम्ही तिथे ठणकावून सांगून आलेलो आहोत. त्यामुळे संप चालू राहील. आता संप जर चालू राहायचा असेल, संप करायचा, घरी बसायचं, पापड लोणची करायची, काय घरची धुणी धुवायची नुसती, एवढं करून होत नाही. ते तर करावंच लागतं, बाईची जातीला पुजलेलंच आहे पाचवीला, ते करावं लागतं, पण ते करून बाहेर पडावं लागतं. आपण रोज घरचं काम करून अंगणवाडीसाठी बाहेर पडतो की नाही? तसंच या संपाच्या काळामध्ये घरची सगळी जास्तीची कामं तुम्ही करा, काही हरकत नाही, परंतु कोणीही सुट्टी लागली आता गावी निघून गेले असं कृपया करू नका. सगळ्यांनी जर असं केलं तर लढणार कोण? त्यामुळे रस्त्यावरती आपला संप दिसला पाहिजे. आणि म्हणून 2 तारखेपर्यंत, म्हणजे या महिना अखेरपर्यंत, म्हणजे या वर्षाच्या अखेरपर्यंत तुम्ही तुमच्या ठिकाणी तुम्हाला जसं जमेल गीट पातळीवर आंदोलन, काही ग्रामपंचायतीच्या समोर आंदोलन, त्यांचा सहभाग घेणं, त्यांचा पाठिंबा घेणं, ग्रामपंचायतीचे ठराव करून घेणं, अशा प्रकारची कामं स्थानिक पातळीवरची तुम्ही करायची आहेत. प्रकल्प पातळीवर सर्व महिलांना घेऊन एकत्र येऊन एखादा मोर्चा, जसं आपण इथे आंदोलन केलं आणि नागपूरमध्ये फक्त आज आंदोलन नाहीये, नागपूरच्या लोकांनी आणि विदर्भातल्या काही जिल्ह्यातल्या लोकांनी रोज येऊन इथे 4 तारखेपासून ठिय्या आंदोलन धरलेलं आहे. बेमुदत ठिय्या आंदोलन अजूनही त्यांचं चालू आहे आणि ते चालूच राहील जोपर्यंत विधानसभेचं अधिवेशन इथे आहे तोपर्यंत. त्यानंतर सुद्धा त्यांना जर का वाटलं त्यांची ताकद किती आहे त्याप्रमाणे ते आंदोलन चालूच ठेवतील. पण आता आपल्याला विधानसभेचं अधिवेशन संपल्यानंतर मोर्चा वळवावा कुठे लागणार आहे? मुंबईला. त्यामुळे जानेवारी पासून आपल्याला मुंबईला बेमुदत ठिय्या आंदोलन करायचं आहे. तयारी आहे सर्वांची? मुंबईच्या जवळच्या जिल्ह्यांची जास्त जबाबदारी आहे. आळीपाळीने त्यांनी प्रकल्प जिल्हा पातळीच्या जास्तीत जास्त भगिनी या 2 तारखेपासून आल्या पाहिजे. जे तपशील आहे ते कृती समितीची ऑनलाईन मीटिंग आम्ही लवकरच घेऊ, 1-2 दिवसामध्ये होणार आहे आणि जबरदस्त असं आंदोलन 3 तारखेला होणार आहे. तर तोपर्यंत.
संप म्हणजे संप. आहार बंद, बचत गटाला सुद्धा वाटू द्यायचा नाही, कोणालाही किल्ल्या द्यायच्या नाही, anganwadi उघडू द्यायची नाही, मोबाईल बंद करून ठेवायचा, अजिबात चालू ठेवायचा नाही. नाही कोणालाही कुठलीही माहिती कितीही विनंती केली तरी द्यायची नाही. त्यामुळे संप.